हाय, नमस्कार. तर गुड मॉर्निंग सगळ्याला. बाळ आमची चपा खातं. हा, लई येडाई तुकडं तुकडं करून टाकतंय. हो का, खात नाही, तुकडं केलं सगळं. आता काही इलाज नाही, खेळतंय म्हणल्यावर, हाय ना हो?
हम्म. नादी लागलंय लावून करू दे तुकडं.
हा, आंघोळ घातली तिला, झोपा नाही आंघोळ घातल्यावर. आणि आज जरा उशीर झाला, खिचडी करायची होती म्हणून उशीर केला काय.
नाही, उशीर होणार आता, कुठं पाणी पाजायचे, गावात गेलं होतं.
साडे दहा वाजल्यात.
नरड्यात गुतल का?
बाजार आणला थोडासा, नव्हतं चहा पावडर, शाबू वगैरे घेऊन आला आप्पा.
अरे ती मोठ्याला ती तुकडं घालती या.
आणि नाही काय करत, नाही खात ती, ती थुकून टाकते.
घालू. तशी नाही, तशी नाही गिळत ती.
हा, अजून आईला गन पावडर करायची, कुंकू लावायचं, गुरांना पाणी लावायचं आहे ना.
हम्म.
मावला बिस्किटचा पुडा आणला बाबा.
बिस्किट आणला बिस्किट.
अयो, मावला बिस्किट आणलं, बिस्किट आणलं. हा, आणलं का बिस्किट तुला खायला? आता ही चपाती दे तिकडं थोडं टाकून. तर सगळं तुकडं केलं बारकं बारकं. हाताने काय करते, चुर चुरा करते. पावडरचा डबा पण दिसला तिला. तर असं झाली खिचडी.
हा.
म्हणजे आम्ही दोघी जण जेवतो, आप्पा घेते बाळाला. पिशवीत काय भरता? चला तर ठसका बाळाला बी लागला. छान अशी झणझणीत खिचडी झाली. तिला काय बाहेर नाही आप्पा, बाहेर बाहेर नाही, ठसका लागलाय. आम्हाला करायचे जेवण. तर मस्त अशी अंड्याची पातळ भाजी केली मी मला, कारण की खावा लागते मला. आणि इकडे चपात्या केल्या आपणला नेलं रानात, पण मला खायला दोघं जाईन आम्ही. ही तर गेलं सकाळनंच कामावरती, त्याच्यामुळं आम्ही जातो. मम्मीला त्रास देऊ नको हो. <coughs> आज सांगते आपा. ती काय करते, आई आपा घरी नसल्यामुळं मीच घरी असते ना, ही पण येते थोड्या वेळाने. मग तोपर्यंत राहत नाही माझ्यापाशी. तीन वाजता ही येतात ना. आणि आईंची ना आपांची तिला सवय दिवसभर, त्याच्यामुळे ती काय राहत नाही. काल लय त्रास दिला, आता आज काय करते काय माहिती. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या खिचडी खायला मस्त अशी शाबू केलाय छान असा बटाटा टाकून.
हा, तू जेवून घे.
तर बाय बाय.
तुला पुन्हा जेवून द्यायची ना.